नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल देखील सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, मी आलेलो आहे आज सीताफळं तोडायला आणि मित्रांनो, मी सीताफळं पिकलेलेच नेणार आहे, कच्चं एक पण नेणार नाही मित्रांनो, झाडाला पिकलेले पाडच नेणार आहे. चला मित्रांनो, दाखवतो आमच्या इकडे किती सारे सीताफळं पिकले तर आणि पिकून पाड झालेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मी सीताफळं नेण्यासाठी ही बारकी पन्नी घेतलेली आहे आणि आता या पन्नीमध्ये मी सीताफळं नेणार आहे. बघून घ्या, हे बघा, हे सीताफळ आहे आणि हे पिकलेलंच आहे. तर याला ठेवून देणार आहे मी या पन्नीच्या मध्ये. तर भरपूर सारे सीताफळ आहेत मित्रांनो पिकलेले, बघून घ्या. ते बघा, ते तिथं दोन पिकलेले सीताफळ आहेत, त्यांना देखील मी आणतो. चला तर जातो. हे बघा मित्रांनो, हेच आहे ते सीताफळ. बघा, यांना पण याला तोडलेलं आहे मी आणि हे तर फारच पिकलेलं आहे. तर बघा, इतकं पिकलेलं आहे मित्रांनो. याला इथं टाकून देतो कारण की तिलाही पिकलेलं आहे. हे साधारण पिकलेलं आहे, गोड देखील लागते हे. तर याला देखील टाकून देतो मित्रांनो मी या पन्नीमध्ये. बघा, हे बघा, या पन्नीमध्ये टाकून दिलेले मित्रांनो दोन सीताफळ झालेले इथं. त्याचनंतर आणखीन बरेच सीताफळ इथं जे पिकलेले आहेत त्यांना देखील नेतो. हे बघा, हे इथं सीताफळ पिकलेलं आहे. हे बघा मित्रांनो, माझा हात पुरत नाही तिथरोक, मात्र बघा माझा हातच पुरत नाहीये. तर याला तोडतो मित्रांनो, तरी देखील हात पुरो न पुरो. हे बघा मित्रांनो, याला तोडलेलं आहे या सीताफळाला आणि याला देखील काय करणार आहे मी, टाकून देणार आहे या पन्नीमध्ये. हे बघा, पन्नीमध्ये टाकून दिलेलं आहे याला देखील. एकाच झाडावर भरपूर सीताफळ आहेत मित्रांनो पिकलेले, ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. हे बघा, इथे एक पिकलेलं आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, असे पिकलेले ते सीताफळ. याला देखील काय करतो मी, इथं टाकून देतो या पन्नीमध्ये. चार झाले मित्रांनो पन्नीमध्ये सीताफळ, आणखीन बरेच इथं. हे बघा, त्याचनंतर हे तर फारच पिकलेलं आहे, म्हणजे ते खाण्याजोगं नाही आहे. याला देखील ठेवून दिलेलं आहे मित्रांनो पन्नीमध्ये. आणि आणखीन बरेच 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 सीताफळ इथं जे पिकलेले आहेत. मित्रांनो, या झाडाला इतके सीताफळ गवसले, बघून घ्या. तर आता मी जाणार आहे दुसऱ्या झाडाकडती. याच सीताफळाच्या झाडापाशी पन्नी भरल्यासारखी झालेली आहे, तरी देखील पन्नी जी आहे पूर्ण भरू देतो आणि मग एका जागी जाऊन खात बसतो. चला दाखवतो, भरपूर काही सीताफळ पिकलेले आहेत आमच्या इकडं. हे बघा मित्रांनो, आता मी आलेलो आहे दुसऱ्या सीताफळाच्या झाडाकडती आणि पनीर जे आहे पनीरला ठेवून दिलेलं आहे मी इथं आणि आता सीताफळ बघणार. चला मित्रांनो, बघतो सीताफळ. हे बघा, मला येताच क्षणी गवसलेलं आहे हे सीताफळ आणि याला देखील टाकून देतो मी या पन्नीमध्ये आपल्या.
टाकून दिलेलं आहे याला देखील पन्नीमध्ये मित्रांनो. आणि दुसरे पण सीताफळ बघणार आहे. चला, हे बघा, हे देखील पिकलेलंच आहे. त्याच्यानंतर बरेच सीताफळ पिकलेले आहेत, त्यांना देखील घ्यायचं आहे मला. या झाडाचं एक पण पिकलेलं नाही आहे असं मला वाटत आहे, कारण की त्याचे कच्चे दिसत आहेत. हे बघा मित्रांनो, आता माझ्याकडे इतके सीताफळ झालेले आहेत, बघून घ्या. आणखीन देखील थोडीशी सीताफळ मी जमा करतो आणि एका जागी खात बसतो. बघून घ्या मित्रांनो, मी आता आलेलो आहे दुसऱ्या सीताफळीच्या झाडांकडती. तर इथं पणीला ठेवून दिलेलं आहे आणि आता मी सीताफळ तोडणार आहे. हे बघून घ्या, मला येताच क्षणी परत एक सीताफळ गवसलेलं आहे. त्याच्यानंतर इथं बघा मित्रांनो, हे सीताफळ पिकलेलं आहे. त्याच्यानंतर हे सीताफळ पिकलेलं आहे. त्याच्यानंतर हे देखील सीताफळ पिकलेलं आहे मित्रांनो. तीन सीताफळ एका जागी पिकलेत, बघायचे असले तर बघू शकता. हे बघा, हे पिकलेलंच आहे, त्याला ठेवून देतो याच्यामध्ये. हे बघा, या पन्नीमध्ये सीताफळ मावत देखील नाही आहेत आणि याला देखील तोडतो. बघा, हे बघा मित्रांनो, याला देखील ठेवून देतो या पन्नीमध्ये, बघून घ्या. आणि हे बघा, मात्र ते तर किडका आहे मित्रांनो, म्हणजे ते सीताफळ खाण्याजोगं नाही आहे, ते खराब सीताफळ आहे. तर आणखीन बरेच सीताफळ आहेत इकडून, ते देखील दाखवतो तुम्हाला. थांबा, इथंच बघितले होते मित्रांनो मी. हे बघा, हे बघा, हे एक सीताफळ पिकलेलंच आहे बघा, आणि हे एक सीताफळ पिकलेलंच आहे. दोन्ही पण सीताफळ पिकलेलेच आहेत, बघून घ्या. याला देखील ठेवून देतो मी या पन्नीच्या आतमध्ये, बघून घ्या. इथं ठेवून दिलेले इथं इतके सीताफळ माझ्याकडे जमा झालेले इथं. हे बघा मित्रांनो, माझ्याकडे किती सारे सीताफळ जमा झालेले आहेत. जस काय मी बाजारात आणलाय भरून, इतके सारे सीताफळ माझ्याकडे जमा झालेले आहेत. तर आता काय करणार आहे मी, यांना खाणार आहे, एका जागी ठेवणार आहे. किती सारे झालेले तर हे सीताफळ तुम्ही देखील बघा. याला पंगवणार आहे, खाली ठेवणार आहे जमिनीवरती. मित्रांनो, आता मी इथं सीताफळ ठेवणार आहे या जमिनीवरती, बघून घ्या, एक माझ्या हातामध्येच आहे. त्यानंतर हळूहळू हे टोटल सीताफळ किती आहे तर तुम्ही बघा. मी जमिनीवरती एका एकानं एका एकानं ठेवतो. हे फारच पिकलेलं आहे मित्रांनो, म्हणजे फार म्हणजे फार, तरी देखील ठेवून देऊयात इथंच. त्याचनंतर हे बघा, त्याचनंतर मित्रांनो 4 झालेले तर 5 झालेले सीताफळ, 6 झालेले तर हे 7 सीताफळ झाले मित्रांनो, हे 8 झाले, हे 9 झाले, हे 10 झाले मित्रांनो, हे मतानं चाललेलं आहे बाहेर, हे 11 झाले आणि हे शेवटचं आहे 12 सीताफळ झालेत मित्रांनो. बघून घ्या, इतके सारे सीताफळ झालेले तर आणि इतके सीताफळ या छोट्याशा पन्नीमध्ये मावले. तर आता काय करणार आहे मी, या सीताफळांना खाणार आहे मित्रांनो. या सीताफळामधलं हे सीताफळ मी खाणार आहे आणि तुम्हाला आता मी सीताफळ फोडून देखील दाखवणार आहे की कसं आहे सीताफळ. तुम्ही बघा, आता इथं ठेवतो मी मोबाईल आणि मोबाईलला इथं ठेवल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही सीताफळ बघा फक्त आता.
हे बघा मित्रांनो, असं सीताफळ आहे मधातून. बघा, एकदम भारी, एकदम झकास, एकदम खास. आणि यालाच खाणार आहे मी आता, तुम्ही बघा. मित्रांनो, या सीताफळाला तर मी फोडलेला आहे, तर याला खाऊन देखील टाकतो. तुम्ही फक्त बघा आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, सीताफळ अतिशय टेस्टी आहे, अतिशय भारी आहे, अतिशय छान आहे. आणि असं जर तुम्ही सीताफळ खाल्लं तर तुम्ही एकच म्हणसाल, वा, दररोज असं सीताफळ पाहिजे. आणि दररोज जर तुम्हाला असं सीताफळ गवसलं तर तुम्ही एकच म्हणसाल, याच्यापेक्षा भारी पाहिजे. आणि आम्ही दररोज असे सीताफळ खात आहे, कधी कधी याच्यापेक्षा पण भारी खात आहे. बघून घ्या, असं आहे मित्रांनो सीताफळ. बघा, एकदम छान, एकदम भारी, एकदम टेस्टी. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे मी दररोज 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 सीताफळ खात आहे. एक दिवस पण माझा असा जात नाही की मी न सीताफळ खाल्याचा. प्रत्येक दिवस सीताफळ खात आहे. कधी कधी म्हणजे कमी गवसतात, म्हणजे खराब गवसतात, त्याच्यामुळं कमी गवसतात. आणि कधी कधी जास्त गवसतात. आज जसे गवसले तसे. आज खराब एक पण नाही, छानच आहेत सगळे. बघा, आता मी खाणार आहे. मित्रांनो, आम्ही सीताफळ खाऊ खाऊ कदरून देखील चलो की आम्हाला इतके सीताफळं गवसायला. आणि ज्यांना सीताफळं हे गवसत नाहीत ते तरसतात सीताफळं खाण्यासाठी, आणि ज्यांना गवसतात ते कदरून जातात. आमच्या इकडे भरपूर सीताफळ आहेत मित्रांनो, आणि आम्ही दररोज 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 सीताफळ खात असतो. बाकी मित्रांनो, सीताफळ खाऊ खाऊ माझं डोसकं जे आहे तर थोडं हँग झाल्यासारखं झालेलं आहे. कधी कधी तर मित्रांनो आम्हाला इतकी सीताफळं गवसतात की आम्ही कदरून जातो सीताफळं खाऊ खाऊ. आमचं डोसकं दुखायला लागते की इतके सीताफळ खातो आम्ही. सीताफळ खाऊन डोसकं दुखतंय खरोखर. जर तुम्ही म्हणजे 10-20 सीताफळ खाले की नाही झाडाचे पाडं, तर मग तुमचं डोसकं दुखतंय, याची 100% गॅरंटी मी देतो. वाटलंच तर तुम्ही खाऊन देखील बघा. लय लय म्हणलं तर 10 सीताफळ खाऊन बघा. मात्र सीताफळ थोडे मोठेले असले पाहिजेतात आणि झाडाला पिकलेले पाहिजेतात. जर तुमचं डोसकं दुखलं नाही तर माझं नाव दुसरं ठेवा. चला, मित्रांनो, मला एकच सीताफळ खाणं होत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि सीताफळ खा. चांगले असतात सीताफळ खाणं आणि झाडाचे पाडं खा, एकदम टेस्टी, एकदम भारी लागतात, खात राहावं असे वाटतात. चला.